नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री आपल्या indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. रंगीत कापसाचे 3 नवीन वाण विकसित, खरीपासाठी होणार उपलब्ध. काळ्या सोन्याचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चंद्रपूरमध्ये एक नवीन संशोधन समोर आले आहे. अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या वरोरा येथील कृषी संशोधन केंद्रात विद्यापीठाच्या संशोधकांनी रंगीत कापसाची नवीन जात विकसित केली आहे. केंद्राच्या आवारात या नवीन जातीच्या रंगीबेरंगी कापसाची लागवड करण्यात आली असून या कापसाचे वाण पाहण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी होत आहे. चंद्रपूर जिल्ह्यासह विदर्भात मोठ्या प्रमाणात कापूस लागवड केली जाते. पांढरे सोने असलेल्या या कापूस पिकामुळे या भागातील शेतकऱ्यांचा आर्थिक स्तरही उंचावला आहे. त्यातच आता अकोला कृषी विद्यापीठाने नवीन 3 रंगीत कापूस वाणांची निर्मिती केल्याने विदर्भासह राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. या कापसाला पांढऱ्या कापसापेक्षा अधिक दर मिळत असल्याने शेतकऱ्यांना कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळण्यास मदत होणार आहे. विद्यापीठाच्या वरोरा येथील कृषी संशोधन केंद्रात यावर्षी या रंगीत जातीच्या वाणांची लागवड करण्यात आली असून हे वाण पांढऱ्या कापसापेक्षा अधिक उत्पादन मिळवून देते. केंद्रात प्रामुख्याने रंगीत कापसाचे 3 वाण नव्याने लागवड करण्यात आले असून यामध्ये नॉन बीटी आणि बीटी असा दोन्ही वाणांचा समावेश आहे. या 3 वाणांमध्ये वैदेही CNH 17395 हे 2 वाण अमेरिकन कापूस प्रकारामधील आहेत. तिसरे वाण CNH 17552 हे देसी कापूस वाण आहे. खरीपात मिळणार बियाणे. या वर्षीच्या खरीप हंगामात हे कापूस बियाणे विद्यापीठाकडून शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले जाणार आहे. CNH 17552 हे वाण थोडेसे फिकट पिवळसर रंगाचे असून या 3 वाणांची वैशिष्ट्ये म्हणजे या वाणांची लागवड ही विलगीकरण करत करावी लागते. तिन्ही वाणांच्या एका झाडाला जवळपास 50 ते 60 कापूस बोंडे लागतात. परिणामी या वाणांच्या मदतीने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात कापसाचे उत्पादन घेणे शक्य होणार आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.